आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील म्हणून काम राजकारणात सगळ्यांसोबत <़िया> एक चांगलं हसतमुख असणार कोणाला अशी वैयक्तिक टीका केलेली मी अजूनपर्यंत महेशांना नाही एवढे म्हणजे विरोधात पण जेव्हा राजकारणासाठी पण प्रत्येक लग्नात प्रत्येक काही चांगलं कार्य असेल आवर्जून आम्हाला सामील केलं आम्हाला सगळ्यांना म्हणजे माझ्या वडिलांसाठी मुलासारखंच होतं कारण का ताते एवढे जवळचे होते आणि आज खरंच विश्वास बसत नाही आहे की ते नाही आहे शेवटचं त्यांचं इलेक्शन ते जिद्दीने लढले आणि पराभव होऊन सुद्धा असं कधी दिसून आलं नाही त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर सगळ्यां सगळ्यांशी चांगलं नातं म्हणजे एक गोष्ट जर त्यांच्याबद्दल नेहमीच लक्षात राहील सगळ्यांशी चांगलं सगळ्यांशी हसत खेळत होते आणि आज ते आपल्यात नाही आहेत तर त्यांना श्रद्धांजली अर्पित करते त्यांची पत्नी त्यांच्या मुली त्यांची मुलं त्यांच्यासोबत आम्ही नेहमीच आहोत आणि त्यांना त्यांच्या आत्मेत शांती अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करते पण जी पोकळी त्यांच्यामुळे निर्मूळ <laughs>